वहिनीची बॅग तर कोणत्या कोपऱ्यात काय माहित.
कोणची?
कोथिंबीरचं कसं काय असा राडा केला?
माय पप्पाला कमून वांगे चिरायला लावायला ग दोघी दोघी असून.
तुला सांगितलं होतं मी, आम्ही दोघे असताना तू तिसरी आहेस.
मग डोकस मग डोकस दुखायले.
तुला सांग का मी आधी लग्न झालं तेव्हा अशी माया केली, मी करून द्यायचो, म्हणायचो आवरायचं नाही, आणि मी करून द्यायचो.
कापून द्यायचं ते शिजवायची.
इकडं भाजी बनवायची, ती तिकडं भाकरी बनवायची, पटकून खायचं आणि झोपायचो.
हा
ती सवय लागली तिला, ती देते माझ्याकडं काम. काय सांगा, आणि वांगे बी असले नाजूक नाजूक आणले तर लोक एवढे एवढे घेऊन चलते, हे असलं एक एक वांगे घेऊन चलते.
परवडलं का पण तुम्हाला ते? म्हणजे एकाच वांग्यात समजा पोट भरलं होय.
हा, हे असले निबरडक वांगे खायला काय तर मी बाजारला जाते, येते आपल्या दहा रुपयाच्या दहा चार पाच किलो घेऊन.
आई आई हो, काय म्हणाले पप्पा?
हा काय हो म्हणाले मला?
होय, दहा रुपयाचे भले असलेले वांगे घेऊन येते चार पाच.
काय
म्हणत होय, मी गेलते बाजारला,
वांगे.
काय हो
बाजारला गेलते ना एवढे मोठाले वांगे घेऊन.
काय का वांगी काय गेलती काय मी?
हे कायलाच नाही तर काय ते बरं येतेच त्या वा पिशवीमध्ये सगळे वांगे फेकून द्यायचे भरून आणि लावतीस खायला आम्हाला असले म्हशीसारखी चाबलून चाबलून.
काय काय
ह्या आहे का कातड मऊ तरी असलं एक एक कातड आहे बघ ह्याला.
आई ते घ्यावं प्लेट मग. कोणच्या बाई? मग
ह्याच्यामधली
आणि तुला आता ऐकू
ती का प्लेट सगळ्या ह्याच्या जवळ घ्या ना त्या.
वांग्याचे वांग्याचं बी तर कमीच आहे, लावायसारखं बी झालं ह्याच्यात.
माझ्याकडे भिंग मग
हे घे हे घे.
होय संगीत
मग ते
काय
बी बघ ना, काढलं तर वांगे येते ना ह्याचे
मुद्दाम फिरवते मग
झालं का आता?
लावायचं.
झालंय
त्याचं भरत भरत करायचं भरत
झालंय का? झालंय
कशाचं भरत करायचं.
भरता भरता
भेटत
झालंय का?
काय झालं?
बोलायचं
मला वाटलं वांगे चिरायचे अजून दोन चार राहिले म्हणून.
बाय त्याच्यात पीठ टाक आधी ती.
नाही तिकडल्या कोपीत पालती पडते मी,
आणि म्हणा की बिर्याणी करायची.
कोण मला बिर्याणी करायची आहे?
मला नाही बसू वाटायला.
संगीत भाऊजी
बिर्याणी बिर्याणी काय नाही करायची म्हणे, बिर्याणी करायची नाही, बिर्याणी नाही करायची.
कर की राय.
संगीत भाऊजीचा फेरा फिरला.
मला आज खाऊ वाटली राई.
राती खाल्लीच नाही तो बरं राती बरं कोणाला खाऊ वाटली नाही म्हणून
थोडाच्या आधी
नाही
केली.
राती पुरलीच नाही,
म्हणणार नाही रे बाबा.
रात्री पुरली नाही.
रात्री केली शीतकुशीन.
ते काय फिरता मग मला म्हणलाय माऊ बिर्याणी फे नादाला लागू नको, भाकरीन कालून कर, पोट भर लोक खाते म्हणून.
होय व होय व
करा, तुम्हाला काय करायचंय तुम्ही.
फिरता ते धर तू, मी
बघा
फिरतम लय आहे,
धरते चल.
आई भाजू का सांगा.
लोकांच्या तोंडातलं काढितो.
आई आई सांगा मला
हा भाज ना
काय करायचे फुटायला एकदाच फोड त्याला, खाली ठोंब्या त्याच्यात थोडं थोडं फुटू नको म्हणून
एकदा फोड
एकदाच फोडून टाक
फिर तुमच्या प्यायचं ना तुला
हातात नका म्हणला ते.
आता ना मला तुझ्या चेहरा नाही टाकला मी.
आणि नका म्हणलेत ना,
भारी झालंय
नका ना पण
प्यायच्या प्यायच्या आधी तुला कसं काय माहीत झालं
नाही ना दिसतोय हो
चल
का बिरड पुडा
तसं जास्त.
प्यायचं म्हणलीस ना तू.
बघून म्हणायला?
हा पिऊ चल.
पप्पा जास्त पती टाकली ना जास्त चहा भारी होतो आणि कमी टाकली की कमी.
हा छातीमध्ये.
आहे ना दूध थोडं म्हणजे वांगी खूप टाक.
तो उद्याच्याला घरी राहतेत बाय. आव उद्या येऊ नका,
तू राह घरी उद्याच्याला, तू बी नाही दोघी बी राहा.
बघा तुम्ही बी आजारी होऊन पण
पुन्हा संगमला पाठव. काय होत नाही बेजारी.
काय होत नाही बेजारी, त्या बाब मोळ्या बांधू लागतात मला.
हा पप्पाला मारत्या.
अरे
नाही नाही नाही
नाही मारत.
बांधतो बाई मी.
आमच्या तिघाला काय लागन गाड्या भराय?
बघा मी येते ना,
तिघाला काय डांबरा मुरा बांधाय काय लागतं?
हा
मी काय करू
तिघाला काय वाटणार नाही ना गाड्या भराय?
काय नाही, निवांत घरी बसायचं, शेण काढायचं आणि त्या म्हशीला
तिघाला कोणाला? तुम्हाला
बाहेरला आलो
सांभाळायचं.
तिघाला एक एक एका गाडी भरायची, मग मला काय इसमुळे एका गाडीला बांधून देणं होय ना?
होतात.
धर धर ये बाहेर.
वाड्या सगळं दोन चार मोळ्या असल्या तर द्यायचे
हो,
मग काय
फेकून, पका पका न्यायचे.
आज तुम्ही जसं आलात तसं उद्या पण यायचंय.
इतक्या लवकर उरकिणार तू? त्याला पहाटे सहालाच लावावं लागतं, कोय त्याला तोडायला लागतंय, लावावं लागतंय आठ वाजेपर्यंत.
अरे तिथं इकडे बघ पाणी होतं सगळं त्याच्यावर.
तुम्ही हे करा. त्या पाण्या सगळं टाइम भरलंय तिकडे इकडे पकड.
गाडी कितीला काढली तुम्ही बाहेर?
गाडी आम्ही
अं, नऊ साडे नऊला.
साडे नऊ ला गाडी बाहेर काढली.
हम्म
बाहेर असतात.
बाया
लागले असते चार वाजले असते बराबर. एक बी घडीचा काटा वरी बी नाही खाली बी नाही.
बरं लेकाला माझ्या नाव ठेवू नका, लय तुम्ही कामदार आहेत.
नाव नाही तो ठेवायला आता आम्ही कामाचं सांगा.
सांगायला लय कामदार आहे म्हणून,
पप्पा एवढ्याले वांगे चिरल्यावर काय फायदा?
तो लेक लय कामदार आहे म्हणून त्याचं जरा गुण घ्यायला होता आम्ही.
मला बी जिरे चहा
आता मलाच प्यायचं नाही.
आर
वांगे कसे बारीक चिरायले
कवा म्हणलोय मी, बघ बरं व्हिडिओ रिपीट करून.
आई हे म्हणले पेज आहे आणि ते म्हणले होते नाही ते
अय पुरी मटण हे करते त्याला टाकाय टाकू काय त्यात? हा ठेवू भाजत अलीकडे ठेवू याच्यावर.
भाजले का बघा पिठी. पुन्हा म्हणतात कच्चच केले.
सर ते कर कमी.
बाजाला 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 त्याचं सगळं धूर काढला असता त्याचा.
आणि आणि इकडे असं हलवं लागतंय असं करून.
तसं हो,
असं सरळ बुडाचं निघायला ना तसं
मग बुडाचंच काढावं लागतंय आणि काय आधार आधार असतंय काय?
तसं हलवायचं सगळं सगळं.
वरच्या कडीला असं करपड्याला खालचं खालीच करपू द्यायचंय. खालचं वर नाही शेकल्यावर वरचं खाली कसं जाईन शेकायला?
करपलं करपलं द्या ना ह्याच्यावर.
ते कमी कर ना ते गॅस धर हे. मला काय चार हात आहेत का ग? धर ते चहा मागत येते एकड, तू एकड.
आईच्या मागू नका वय आता आता पीक जणू.
हम्म धर हे.
तुला प्यायचं आधी तिच्या?
हा
मला वाटलं नाही म्हणतेस.
ए बायाला फोन लाव रे, बंद कर संजय ते गाणं लागलेलं बंद कर.
बंद कर
बाबा म्हणायला लागले तर मला वाटलं की
यार. किती चिरायचे वांगे सगळेच
चिरा ना मालक सकाळ त्याला चिरा.
आई आणि एक बघून आहे का बघा बरं
गटबाजी करणार आहेस?
गट भाजी करणार आहे मी गट.
पॉवर बँक दिला अहो
आली का? आ- आ-
नाही
नाही
गट
पण चार्जर आपलं ते पॉवर बँक पॉवर बँक power
मी नाही येणार.
याच्यावर ठेवायचं असतं असं.
कारण की ब्लूटूथला कोमून जरी काढलं तरी चालू होते. नाही तर
इथूनच चालू करून नाही बंद करायचं. बाई तुला पॉवर बँक नाही त्यांना उद्या मला
ए भया येणार आहे का?
तुलाच राहू दे फक्त असं.
भया येणार का चहा घ्यायला दिदे?
अरे दादा मला तिकडं नाही.
ए भयाला राहू नको म्हण, भया येणार आहे का चहा घ्यायला?
रानात माहिती येणार त्या उद्या दादा.
कोण?
काय
अं, ताई तू घरी राहणार आहेस आणि पुन्हा संगमला
पुन्हा त्याला
पॉवर बँकची पिशवीत टाकून
पाठवा
तुमची
त्याला पुन्हा
बाहेर.
एकट्याची बेजारी होती उग.
चहा पी चहा पी पाजून आता काय बेजारी व्हायची होऊ द्या, ते चहा पाजून त्याला पाठवून द्या पुन्हा नुसतं भरायला.
मग मला बरं वाटलं तर मी येते बाहेर.
हो मग त्याला भाकरी आम्ही देतो रानामध्ये.
त्याला भाकर इथं घाल घालू नका.
तुम्ही दोघी जणी ना भाऊजा काय करून खायचं ते बघा.
गॅस बंदच करणार हे.
दादा चल ना चहा प्यायला.
हे सारखं मला जाऊ दे.
आई तू चहा दे हा.
पोरी तर भारी राव. हा करून खाती मस्त आपण भूक लागेल तेव्हा.
इतकं सांग बाय,
आई लय वास यायला होते
सरका
पोराचं काय बघायचं
ब्रेडाचा.
हक हक हक.
दुसऱ्याच्या हाताने
इतकं चहा देऊ.
का?
का पोरायला काय हात नाहीत का?
अरे पिऊच नको नको का
रे पोरायला हात नाहीत बे
हा बघा इकडे बघा ना, इतकं चहा म्हणला की.
हात आहे पण त्यांना काय माहिती नसते ना काय करायचं काय
काय माहित नाही.
अय
भाऊजी आई ते मटणाचा डबा द्या बाहेर.
पोळण तुला.
म्हणजे इतकंच
काय झालं आता?
बाहेर दिसे ना.
का
बास की तेवढंच.
एकदा धुवायचं.
ए अजून डबल हे डबल धुवायचं अजून.
धुऊ दे धुऊ दे धुऊ दे, वास मारते पुन्हा.
अंदर
वास मारतोय मशाळ.
मशाल काय असं मास मारून चांगली कोंबडी तिला काय झालंय?
अयो
जरा ह्याच्यात टाकू का? अय पुरी चहा पी ना आधी.
ब्रेड काय
आता धुऊ दे किती.
चहा पी.
उद्या घेतलंय का?
हम्म?
उद्या घेतलं म्हणलं येतो पण
नाही बाबा खायचे मला चहा पिऊ द्या आधी. सर तुम्ही आता मै बिरड खाऊन टाकता. आणि इकडे
ए आणखीच ना तर
ते वाळलं काढू नका, तसं करू नको रे.
गप्प ना.
घर नाही.
हा
ह्यांना फोन लावा बरं.
लावलाय.
आले तर आलाय आलाय आलाय.
हं तुला रे हे बघ.
मला ब्रेड खायचे.
हा ब्रेड घे, धर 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 चहा.
धर धर बास की
ते आदितीचा. हा
ब्रेड दे मग.
धर
ते तुमचा. येड्यावानी कधी जाऊ नका रे, लय राग येतो बघ मला येड्यावानी केलं की.
ते माझ्यासोबतच येड्यावानी करतो फक्त.
धर
हल
फिर
दोन दिन त्याला.
दोनच
तू त्याला तुला ते बी पाहिजे तेच खाय की तू. ज्यांनी का वाळले घातले त्याने एकच घ्या.
बास मला म्हणून बास म्हणलं ना.
हे असल्यासाठी
सारखं मला जाऊ दे. मला नवऱ्याला फोन लावायचा.
अगं लावला माया तुझ्या नवऱ्याला फोन, ये
लावलाय मानल्यापासून.
कवा
तू काय सुखाचं चल.
जा लवकर पोळायला मग.
आणि तुझ्या नवऱ्याला चहा गिळू देणार पुढे देणार खाली तू बरोबर. माझ्या नवऱ्याला फोन लावा, माझ्या नवऱ्याला फोन लावा.
नवरा फिरतो.
गाणं जरा चांगलं लागलं.
हा
करा बंद.
काय रोज रोजच मटण घेऊन यायला तुम्ही न काय?
अरे रात्री बिर्याणी खाल्ली होती का?
हम्म.
सुनबाई म्हणल्या की बिर्याणी खाल्ल्यावानीच वाटली नाही.
दुसऱ्या नाव नको ढोकलू.
बरं मी म्हणले मी मी म्हणले मला वाटलं.
हम्म.
सुनबाई द्या बोलून खाली उतरा खाली.
पप्पा हो
हाक मारलास का भेडवायलास?
चला.
त्याने उतरून पाणी इकडे सांडूची तू नका ना
धरते ना बाबा, इकडून एक धरते ना असं.
मालक चला.
नाही बाबा मला उतरत नाही.
आई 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 इकडे बघ ना.
नाही मी बघायला त्यांच्याकडं.
आता तर हेडफोन आणलेत कळव नाही म्हणून.
दाव काय
ए पोरी, बंद कर की गॅस.
टिडू डू काय होय, ते नवीन आलंय का काय फिरत्या?
ट्याड्याव दाखव ना.
बघितलं का? एखादी चांगली पकडण्यात घेणार पण तुम्ही हे का नाही?
पकड नाही ते बघून नसतं नाही बसत एखादं. हजारे हजारे
मग ताटली पहिली.
पकड चांगली आहे, पकडीत बघून बसत नाही ती.
ओय ओय, एवढं?
जेवायचं त्याला राहिलं नाही, फक्त झोपायचं.
बघायचा तुला व्हिडिओ?
बस.
हा मग लय कमी करायलीच नाही.
काय तिनं जास्त व्हायला ते
पप्पा काय म्हणले काय पाहिलं?
होय बघा, बघायचं तुला बघायचा का व्हिडिओ देऊ ट्याड्यावचा?
मग टाक ना वापस. दाखव बघ मोबाईल घेऊन तो लई बरं केलं आहे तो.
ताण कसं व्हायचंय मला?
तिघाच्या बी हातात मोबाईल, तू बी घे ना, शोभा देईन जरा घराला.
तिला कोण बिचारायला लागस म्हणायला. हजारे
माझं स्विच ऑफ आहे.
लय मय धीरन मय धीर करते ना.
मला लय आरडायला जाऊ नका बघा, मला लय कटरा यायला आरडायचा.
अय तुमच्यामुळं माझी बेइज्जती व्हायली बरं का.
दे ना बाबा आधी वाढायच्या आधीच
अरे तू इकडून बस गे, तू इकडून बस.
टियाड्या
तिकडे जायतो
कुठं जागाच नाही तिकडे.
हे टोपलं इकडून
हाय हाली तरी.
झोप असली आली
हे टोपल्या तिकडे ठेवीत जा म्हटलं तर तुम्ही त्या राडा करतात त्या टोपल्याचा. बरं बस तुझी तिथे त्या बापाला तिथे बसायला ते पप्पाला इकडून यावं चला.
हम्म
पटकन उरकीत नाही काय नाही, झोपी लायला माणूस तरी माणसं आहेत काय ते.
माणसं आहेत का ते?
आता तुम्हाला सातला झोप यायला लागली या.
आणि सातला वाले पुन्हा जाती गाडी कुंकडे बराशी.
बराशी.
पाच वाजताच उठलं की द्या दुपारा तीनला आधी शिळं खाया होतं आणि पुन्हा मग तीनलाच उठून बस.
पोरं झोपत येतं, जागत येतात, ओरडायला लावतीस, ओरडतीस मला, आणि मी झोपतोय आणि गाडी हाणतो व्यवस्थित हजार माणूस
हम्म टेड्या हो.
बॅनर कसला बनलाय क्वालिटी
बघू.
बॅनर
ते दाखव
दाखव कसलं बॅनर,
हा धरा
सरकार पलीकडे
हे धर तुला.
मला दाखवा ना,
बॅरेल भरलेला बॅरेल ते तिकडे बघून
मला दाखवा ना. अहो, बघू द्या नीट. नुसतं असं केलं ना काय बॅनर दाखवायला.
दाखव बॅनर मला. अरे आता फिरते आहे.
हाय कसलं बॅनर आहे?
ते ए I one बनविलंय. फिरते.
ए बाबा,
त्यातलं जर काय बघितलंस का नाही तर तू हे तोंड हाणीन बघ.
ते नाही हे होय बॅनर.
दाखव दाखव.
त्या दाखवा दाखवा म्हणायला तर ते दाखवलं.
छान झालाय ना बॅनर,
लय शहाणपणा करू नको, तुला सांगायला लागले या.
मला दाखव ना, मला दाखव, मला दाखव के.
छान बनवलंय की बॅनर.
हे कुठं हसलास तू? त्या फोटो मध्ये नाहीच हसलेला.
हा नाही हसलं पण तिथं हसविलंय मला तिने.
हा एवढं.
धर फिरतो.
परत टाकतो परत.
धरा
लय लाल केलंय म्हणून.
टॅड्याव
धरे हे प्रीतम ते तुला घे.
अय पोरी भाकर दे चल.
कोणतं मला घेऊ?
कोणचं घे
शिळी भाकर खायची ना,
टॅड्याव.
हो
भाकर द्या मला, ताजी द्या.
मला ताजी भाकर दे चल.
मला बी ताजी द्या.
मला शिळी
आणि शिळ्या कोण खाणार आहे?
बाया
एक काम करा ना,
तुम्हीच म्हणला शिळ्या खाणार.
बाया.
हा, खा ताजे आता सगळेजण, उद्या सकाळ शिळ्या खा.
आता शिळ्या खायच्या आणि ह्या ताज्या केलेल्या सकाळी खायच्या शिळ्या, मग शिळ्याच खायल्या
हं, खा
शिळ्या शिळ्याच व्हायला मग जाऊ दे तिकडे शिळ्या.
म्हणजे ताज्याच खाणं त्या शिळ्या तर
शिळी दे रा.
शिळ्या नको खाऊ रे, खाय ताजीच.
दे त्याला शिळी खायची आणि त्याला पाहिजे.
ताजी खा रे, सकाळ अजून शिळीच होती ती बी, धर.
ही शिळी व्हायली ना सकाळच्याला.
टेड्या.
टेड्यावर राहू दे नाही तर ढेड्यावर राहू दे.
त्याच्या नको.
नाही.
एक बार धोखा खा चुका हूँ, दोबारा नहीं.
हम्म हम्म.
चष्मा उधर के देख.
बर्गर आहे.
लिंबू लिंबू चिरलेस का? कांदे चिरलेस नसती?
मग
लिंबू चिरायची नव्हती?
मी ह्याला नव्हतं ते कांदा.
टेड्या
कशाला नव्हते? काय बासना वरचं काय असतंय?
नाही. टेण्या टेण्या कर दादा.
लय उड्या मारले वाटे
चालून लय भारी झालं राव. झोपच गेली मी,
म्हणून मी आईला एक भाकरीचं वाढ म्हणलं, तिने लावून खायसारखं वाढलं.
झोपच गेली बघ, झोपच.
मीठ नाही म्हणा.
मीठ होय.
मीठ आहे.
संगीत हे पोरा,
संगीता जेवल्यावर बघते. हा.
जेवण झालं ते कॅन्ड माझा टाका आणि ते बैलाला एक एक पेंडी टाका हो.
हा,
हा.
लिंबू बी दे मला, मला दे तुझ्या हातात.
आई लिंबू फिंबू काय नाही मला का बस.
ए डोकं दुखायला तुये.
हा, दोन ठेंब पिळ दे.
एक थेंब पिळायचं ना.
खरं म्हणलं तर काल लिंबू खाल्लं म्हणून तो डोस कसं काय
पिळू द्या पिळू द्या, एक द्या एक.
हा.
तुम्हीच म्हणला होता द्या द्या माझ्या लेकीला.
नाही बाबा, त्यामुळे नाही दुखायला.
निकीच्या टकोरात बुक्की घाला.
आता कसं बोलला बरं माया मला सर.
त्या दिवशी लिंबू खाल्लं म्हणून टकोर दुखायला, आतापासून दुखलं नाही.
नाही पप्पा.
नाही म्हणे जाऊ नको,
घालून खाऊन तर बघ ना आधी.
बसव नाही किती
हम्म बसा ना, बसा पुरतं दिले मी.
चुरा येत नाही हो तुझं.
आता तू चुरून खातीस?
संगीत ठेवू ना ते बाजूला खा.
फिरून खाणार आहे खरं.
ते ताटात तिथं आहे तिथे आपलं जेवण होऊस तर बी ताटात तिथं.
अर्ध्या
अर्धी भाकर दे ना.
टेड्या
मला हे लय जास्त होत. त्यातलं घ्या ना थोडं.
मांडीवर नको
जेवढं खायचं तेवढं खाय.
भात केलाय
त्याला
टाक बरं.
आईला आज उगाच भाजी करायला लावली, खरड गुळ केली.
खरं केली. होळीला करत लागायला म्हणल्यावर लय करत झालं. मी खाऊन बघतो थांब.
टाक टाक.
आळणी असं
हिची जीप कापा, कुत्र्याला नेऊन टाका, म्हणजे चौकळण त्या कुत्र्याला.
हो रे. बर भात टाक.
ते म्हणून पांचट जीभ आहे.
लिंबू पिळा आहे त्यात.
<laughs> ते म्हणे
हम्म, कुत्रा म्हणून पांचट जीभ दिली.
नाही तिला टाकली ना.
या काय एवढी एवढा
लय नाही जा. लय नाही झाला. हम्म, टाक.
गेला तर त्याला भाताचा द्या बाबा.
तुला तुला
नो.
नग म्हणा.
मला नको नको.
आहे
आता गपचूप गेला नाही तर जर मला जर माय काय हाका मारली का नाही, मी लय मी ताट पिकून जाऊन झोपून बघा.
शेंगदाणे
आहे
हं?
फेंगदाण्याच टाकले.
ए
ही अं,
ते तुझ्या बायकून टाकलंय,
ए ठीक आहे.
ते मला सांगायचं नाही.
मटणाच्या भाजी म्हणजे सांगणार आहे ती नाही
तुझ्या बायकून टाकलं म्हणून सांगितलं ना.
हा,
तरी म्हणतोय भाजी आहे.
लिंबू दे ना म्हणजे कांदा दे ना. ताटच घे ताटच घे.
ताट खाली काढून घेतो तर ताट.
मग आपल्याला गिऱ्हाईक काढून.
जीव.